हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी वृंदा आणि तुम्ही पाहत आहात Vrunda in Germany. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती. मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या इन्फॉर्मेटिव्ह विषयांवरती खास व्हिडिओ, तेही मराठीतून. तर आजचा विषय जो आहे तो थोडासा वेगळा आहे, थोडासा खुपणारा आहे, थोडासा टोचणारा सुद्धा आहे. कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी भारताबद्दलच्या अशा 10 गोष्टी सांगणार आहे की ज्यामुळे भारताला बऱ्याचदा लोक बोलतात की भारतात सिविक सेन्स नाही. तर अशा कुठल्या 10 गोष्टी आहेत की ज्या मी स्व अनुभवाने सांगणार आहे. मागील 5 वर्षापासून मी जर्मनीत राहत आहे आणि मला इथे कुठल्या वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आलेले आहेत ते जस्ट मी 10 पॉईंट्समध्ये समराईज करण्याचा प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ जो मी बनवत आहे तो भारतावरती टीका करण्यासाठी किंवा भारताला कमीपणा दाखवण्यासाठी किंवा भारताच्या उणीवा दाखवण्यासाठी मुळीच नाही. तर हा व्हिडिओ जो आहे तो निव्वळ निव्वळ आत्मपरीक्षण करण्यासाठी बनवलेला आहे. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच लोकांना राग येऊ शकतो, टोचू शकतो, परंतु एका गोष्टीची खात्री मात्र नक्की देते की हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुमचा समाजाकडे, स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो कंप्लीट बदलणार आहे. आणि खरंच भारतामध्ये खरंच सिविक सेन्स नाही का, आणि खरा प्रॉब्लेम कोणामध्ये आहे किंवा खरी समस्या कुठे आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळणार आहे. So watch this video till the end. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आहात आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की इथून पुढे जे येणारे जे व्हिडिओ आहेत ते तुमचे कुठलेही मिस होणार नाहीत. सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून. तर मंडळी, सर्वात अगोदर आपण एक गोष्ट समजून घेऊयात की सिविक सेन्स म्हणजे असतो तरी काय. तर सिविक सेन्स म्हणजे नागरिकत्वाची जाणीव किंवा नागरी संवेदना. सरकारी नियमांचं किंवा पब्लिक जे रूल्स असतात आपण म्हणूयात त्याचं सर्वांचं पालन करणे, रस्त्यावरती स्वच्छता राखणे किंवा सर्वच ठिकाणी स्वच्छता राखणे किंवा इतरांच्या ज्या अधिकार आहेत त्याचा रिस्पेक्ट करणे. थोडक्यात काय, आपल्यामुळे इतर कोणालाही त्रास होईल असं न वागणे म्हणजेच सिविक सेन्स होय, म्हणजेच आपली नागरी जाणीव होय. तर बऱ्याचदा बाहेर लोक बोलतात की भारतामध्ये सिविक सेन्स नाही, तर त्याचं खरं कारण खरंच भारतामध्ये आहे का भारताच्या लोकांमध्ये आहे? आपण असे कुठले 10 मुद्दे आहेत त्याच्याने सुरुवात करूया. नंबर 1, स्वच्छता. तर मंडळी, या सिविक सेन्स मधला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला जो मोठा असा मुद्दा आहे तो आहे स्वच्छता. तर भारतामध्ये आपण बऱ्याचदा पब्लिक ठिकाणी बघतो तर रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे डोंगर असतात. तर बऱ्याचदा लोक सरळ पाण्याच्या बाटल्या पिऊन झाल्यानंतर किंवा काही खाऊन झाल्यानंतर कागद, प्लास्टिक जे आहे ते इझिली विंडोमधनं किंवा आहे त्या जागेवरती थ्रो करतात. किंवा पब्लिक जे टॉयलेट जर बघितले आपण, बस स्टँड असू दे किंवा रेल्वे स्टेशन असू दे, तिथल्या टॉयलेटमध्ये बऱ्याचदा फ्लश काम करत नाही, पाणी साठलेलं असतं, दुर्गंधी पसरलेली असते. इतक्या म्हणजे अस्वच्छ अशा गोष्टी असतात की त्या वापरायला नकोशा वाटतात.
यूरिन करी है, यहाँ इतनी गंदी स्मेल आ रही है, तो जो क्या सिविक सेंस है लोगों की कि यहाँ पे वो यूरिन कर रहे हैं। लेकिन आपको एक सैड रियलिटी बताऊं, this is actually a washroom जो कि लॉक्ड है, ठीक है। लोगों को मजबूरी में यहाँ यूरिन करनी पड़ती है। एंड सोचो फीमेल का भी लॉक्ड है तो वो कहाँ जाएंगी भाई।
तर खरी समस्या लोकांमध्ये आहे का?
मुळीच नाही. तर खरी समस्या जी आहे ना ती आपल्या सिस्टीममध्ये आहे, कारण सिस्टीममध्ये जे आहे ना ते एन्फोर्समेंट नसते किंवा कुठलेही कंपल्शन असं नसतं. आता या उलट जर का आपण जर्मनीमध्ये बघितलं तर जे पब्लिक प्लेसेस असतात ते अतिशय स्वच्छ असतात. आणि हे मी 5 वर्षातल्या अनुभवावरनं सांगत आहे ना की फक्त सांगायचं म्हणून सांगत आहे, कारण मी कुठेही पब्लिक ठिकाणी कुठेही कचरा असा पाहिला नाही. त्याबरोबरच जे पब्लिक टॉयलेट असतात जर्मनीमधले ते पेड असतात मोस्टली, परंतु पेड जरी असले तरीसुद्धा ते इतके स्वच्छ असतात की तिथे तुम्हाला कधीही फ्लोअर जो आहे तो तिथला तुम्हाला असा वेट किंवा ओला घाण नाही वाटणार, दुर्गंधी नसते, फ्लश काम करत असतात आणि अतिशय स्वच्छ असतात.
अहो एवढंच नाही तर प्लास्टिक बॉटल परत केल्यानंतर अगदी पैसे सुद्धा मिळतात.
तर आता एक उदाहरण सांगायचं झालं तर एकदा मी गार्डनमध्ये बसले होते, तर तिथे एक मूल खेळत होतं आणि त्यानं चॉकलेट खाल्लं. त्यानंतर रॅपर जे आहे ते टाकण्यासाठी तो डस्टबिन मुलगा शोधत होता आणि त्याला सापडलं नाही ते डस्टबिन. तर त्यानं ते त्याच्या आईकडे दिलं आणि त्याच्या आईनं काय केलं माहिती आहे, ते लिटरली कव्हर जे होतं चॉकलेटचं रॅपर तर ते पर्समध्ये ठेवलं. म्हणजे त्या बाईला तिथं ते टाकता आलं असतं, तिथं कुठेही कॅमेरा सुद्धा नव्हता, परंतु तसं ते केलं नाही. त्याचं कारण आहे की या लोकांना लहानपणापासून घरामधूनच स्वच्छतेची जी संस्कार आहेत ना ते इतके असे त्यांच्यामध्ये भरून भरून आहेत की ते नाही तसं वागू शकत. आता दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर माझी मुलगी आता इथे स्कूलमध्ये आहे, प्रायमरी स्कूलमध्ये आहे, ती सेकंड क्लासमध्ये आहे. तर मी बऱ्याचदा जेव्हा तिला शाळेतनं आणायला जाते त्यावेळेला शाळा सुटण्याच्या एक 5 ते 10 मिनिटं अगोदर दोन दोन मुले असे ना पेपरचा जो कचरा असतो ना, तर डस्टबिन असे बॉक्स असतात, तर ते दोन दोन मुलं असं घेऊन घेऊन येतात क्लासरूममधनं प्रत्येक, आणि खाली स्टोरेजमध्ये मेन डस्टबिन ठेवलेलं असतात आणि त्याच्यामध्ये ते टाकण्याचं काम करतात. तर मी तिला एकदा विचारलं की असं काय असतं, तर तिने मला सांगितलं की त्यांचा एक टाइम टेबल असतो, त्याच्यामध्ये ना रायटिंग म्हणजे ब्लॅकबोर्ड जो असतो स्कूलचा तो तो कोण क्लीन करणार, त्याबरोबर कचरा कोण नेणार, किंवा क्लासरूम जो आहे तो केर काढणं किंवा पुसणं असू दे विंडोज वगैरे ते कोण करणार, तर त्याचं एक शेड्यूल असतं त्यांच्या. म्हणजे बघा इथं शाळेमध्ये फक्त ते जे स्वच्छतेचे जे काही संस्कार आहेत ते फक्त पुस्तकामध्ये धड्यामध्ये इन्क्लुडेड नाही आहेत किंवा लेसन्समध्ये नाही आहेत, तर ते ॲक्च्युली इम्प्लिमेंट सुद्धा करतात. त्यामुळे त्या मुलांना ना शाळेमधून सुद्धा ते संस्कार दिले जातात की स्वच्छता ठेवणं हे किती गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की त्यात काय, इथं सिस्टीम तशी आहे म्हणून, तसं नाही. इथं एक तर त्यांना स्वतःची जाणीव आहे, त्याबरोबरच जर काही लोक असे असतात ना सगळीकडेच की बाबा चला रूल्स नाही फॉलो केला तर काय, मोस्ट ऑफ the public प्लेसेसमध्ये कॅमेरेज असतात आणि जर का कोणी तसं रूल्स ब्रेक करण्याचा प्रयत्न केला तर आणि घरी त्यांना मोठा दंड येऊ शकतो. त्यामुळे त्या दंडाच्या खातीर तरी इथली लोक स्वच्छता फॉलो करतातच. नंबर 2, तर दुसरा असा महत्वाचा सिविक सेन्स आहे रस्त्यांवरचे सिग्नल आणि शिस्त. तर जर्मनीमध्ये रात्री 2 वाजता सुद्धा लोक सिग्नल फॉलो करतात. आता त्याचं उदाहरण म्हणजे एकदा एक असा किस्सा झाला की आम्ही एका विकेंडला स्टुटगार्टला गेलो होतो एका कार्यक्रमासाठी. तर आम्ही परत येत असताना आमच्या घरी एका ठिकाणी सिग्नल लागला. अर्थात रात्रीचे 2 तर नक्कीच नव्हते वाजले, 9 ते 8च्या आसपासचा वेळ काहीतरी होता, 8 ते 9 मधला. आणि एक सिग्नल होता म्हणून माझ्या पुढे 3-4 आमच्या कार थांबल्या होत्या. आणि बघतोय तर काय, अक्षरशः पूर्ण रस्ता म्हणजे तो चौक होता तो पूर्ण रिकामा होता, तरीसुद्धा त्या सगळ्या गाड्या आणि सगळी लोक म्हणजे जे काही होती सिग्नलला ते थांबलेली होती, त्यांनी तो रूल फॉलो केला. आता हीच जर सिच्युएशन भारतात असती तर रात्रीचे 2 कशाला आहो किंवा काय, 12च्या वाजता सुद्धा रात्रीच्या जर का सिग्नल लागलाय आणि कोणी नाही म्हटलं की आपल्या इकडे मेजॉरिटी म्हणजे किती माहिती आहे, ऑलमोस्ट 60 ते 70% लोकांनी तर सिग्नल नक्कीच मोडला असता. त्याचं कारणच आहे, कारण की लोकांमध्ये भावना आहे, चला जाऊ द्या ना, कोण बघते आपल्याकडे. पण इथं तसं नाही, इथे रूल्स म्हणजे रूल्स, ते फॉलो करणं हे मस्टच आहे यांच्या म्हणजे रक्तातच आहे ते भिनलेलं. त्यामुळे लिटरली तो सिग्नल रात्री 2 वाजता सुद्धा लोक इथे थांबतात. नंबर 3, तर तिसरा महत्त्वाचा सिविक सेन्स आहे रांगेची शिस्त. तर आता जर्मनीमध्ये गर्दी होते किंवा रांग लावायला लागते तर तिथे 100% लोक जे आहेत ना क्यू फॉलो करतात, म्हणजे नंबर्स, एका नंबरनंतर दुसरा नंबर, कोणीही धक्काबुक्की करत नाही. आता त्याचं उदाहरण सांगायचं असं झालं तर एव्हरी विकेंड म्हणजे आम्ही शनिवारी मोस्टली, कारण रविवारी इथे रुहटाग असतो, तर विकेंडला आम्ही शनिवारी वगैरे शॉपिंगला जातो, ग्रोसरी शॉपिंगला. तर मी अनेक वेळा बघितलेलं आहे. आता जर का तुम्ही रश आवर्समध्ये गेला तर ऑब्व्हियसली मेनी काउंटर्स म्हणजे मल्टिपल काउंटर्स बिलिंगसाठी ओपन असतात, पण जर का तुम्ही दुपारच्या वेळेत थोडं ऑड आवर्समध्ये गेला तर एखादाच काउंटर तुमचा सुरू म्हणजे बिलिंगचा सुरू असतो. तर एकदा तसंच झालं, आम्ही गेलो दुपारच्या वेळेत आणि एकच बिलिंग काउंटर सुरू होता. आमचं सगळं खरेदी करून झालं आणि आम्ही थांबलो. तर लिटरली 15 ते 20 लोक होते आणि एकच काउंटर होता, तरी सुद्धा प्रत्येक जण एकाच्या मागे दुसरा असा थांबला होता ट्रॉली घेऊन, कोणीही धक्काबुक्की केली नाही. परंतु या उलट भारतामध्ये काय परिस्थिती असते शॉपिंग मार्केटमध्ये तुम्हाला माहितीच आहे, ते मी वेगळं सांगायला नको. शॉपिंग मार्केट कशाला, मंदिरातलं उदाहरण घेऊयात आपण. जर का आपण मंदिरामध्ये गेलो आहोत देवदर्शनासाठी आणि त्याच्यानंतर प्रसाद वाटप चालू आहे, तर प्रसाद घेण्यासाठी सुद्धा लोकांची किती धक्काबुक्की असते. जर का मी पुढे गेलो नाही त्याला ढकलून तर माझं काहीतरी मोठं नुकसान आहे किंवा नुकसान होणार आहे, असं जे काही फिलिंग असतं लोकांमध्ये आणि त्यासाठी जो काही गोंधळ चालू असतो, मी जास्त सांगायला नको, सर्वांना माहितीच आहे, पाहिलेलंच आहे. परंतु जर्मनीमध्ये आता दुसरं एक अजून उदाहरण सांगायचं म्हणजे माझ्या मुलीला मी स्विमिंग क्लासला घेऊन जाते, तर तिथे जास्त गर्दी नसते, एक 10-15 मुलं येतात म्हणजे स्विमिंगसाठी. त्यांच्याकडे ना एक कार्ड असतं, पास असतो, त्याच्यावरती ते स्टॅम्प करतात की तुम्ही आज प्रेझेंट आहात क्लासला म्हणून. तर ती जात होती आणि तिच्या अगोदर एक मुलगा म्हणजे 2 ते 3 मुलं होती आणि त्यातला एक मुलगा जो आहे तो थोडा नॉटी होता, तो ट्राय करत होता की पुढे ढकलून त्याच्या पुढच्या मुलाच्या पुढे जायचं म्हणून, परंतु त्याच्या आईनं त्याला इतकं होल्ड करून ठेवलं होतं आणि लिटरली त्याला एकदा सांगितलं की जायचं नाही तर त्यानं तो थांबला मुलगा आणि त्यानं नंतर त्याच्या नंबरप्रमाणेच तो आत गेला. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा इथे रूल्स खूप फॉलो केले जातात, रो मेंटेन केली जाते, रांगेची शिस्त मेंटेन केली जाते. नंबर 4, तर मंडळी चौथा असा सिविक सेन्स आहे आवाजाची शांतता किंवा आवाजाची शिस्त. तर जर्मनीमध्ये तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, रविवार किंवा संडे जो आहे तो रुवटाग म्हणून प्रसिद्धच आहे. म्हणजे रविवार म्हणजे शांतता पाळण्याचा दिवस. तर या दिवशी कोणीही घरामध्ये वॉशिंग मशीन असू दे किंवा इतर जे काही आवाज करणारी इन्स्ट्रुमेंट आहेत ती प्ले करत नाहीत.
आणि जे काही वीकडेज आहेत म्हणजे मंडे टू सॅटर्डे, त्यामध्ये सुद्धा त्यांचा वेळा ठरलेल्या असतात, म्हणजे मॉर्निंग 10 टू इव्हिनिंग 6 किंवा काही सिच्युएशन्समध्ये 10 o'clock रात्री. त्याच्या व्यतिरिक्त रात्री मध्यरात्री कसलाही आवाज होत नाही. म्हणजे कुठली पार्टी असू दे किंवा काही काही समारंभ असू दे, तर रात्री 10च्या आत तो आवाज बंद झालेलाच असतो. आणखीन विशेष गोष्ट म्हणजे रस्त्यांवरती किंवा पब्लिक जे ट्रान्सपोर्ट म्हणतो आपण, तिथली एवढी शिस्त असते की इतकी ट्रॅफिक जरी असली तरी सुद्धा कुठेही हॉर्न वाजवण्याची इथे पद्धतच नाही. अगदी एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये किंवा समोरच्याला तुम्हाला काहीतरी सांगायचं त्या सिच्युएशनमध्येच हॉर्न वाजतात. म्हणजे एवढ्या मोठ्याच्या मोठ्या ट्रॅफिकमध्ये कारच्या रांगा लागलेल्या असतात तरी सुद्धा कुठेही हॉर्नचा आवाज इथे नसतो. या उलट भारतामध्ये थोड्याशा जरी ट्रॅफिक आपण बघितलं तर तिथे प्रचंड हॉर्न असतो सतत. प्रत्येकाला पुढे जाण्याची गर्दी, जे घाई झालेली असते, हॉर्न वाजून कधी एकदा रस्ता मी काढतोय असं झालेलं असतं.
Welcome to the honking capital of the world. Here people honk even when the signal is red. सवय आहे ना. Maybe they think that by honking they can make the signal turn green faster. समजतच नाही.
आणि मला म्हणजे आता इथे आल्यानंतर 5 वर्षामध्ये ट्रॅफिकमध्ये हॉर्न हा जो काही प्रकार आहे तो कानांना ना पूर्ण म्हणजे संवेदनाच गेलेली आहे की आपण रस्त्यावरती जातोय तर हॉर्न वगैरे. भारतात आल्यानंतर वर्षभराने जेव्हा मी येते तेव्हा तो आवाज सुद्धा मला असा एकदम नवा नवा असा वाटायला लागला. आणि जर का कोणी म्हणजे मुद्दा म्हणून आवाज केला संडेच्या दिवशी किंवा काही कारणाने ऑड आवर्समध्ये, म्हणजे जे काही ठरलेले आवर्स आहेत ते सोडून इतर आवर्समध्ये जर का काही नॉईज आला अगदी शेजारच्या घरातून सुद्धा, तरी सुद्धा इथे सरळ सरळ पोलिसांकडे तक्रार करण्याची पद्धत आहे आणि पोलीस येऊन तुम्हाला सुनावतात. आणि जर का तुमच्यामध्ये सुधारणा नाही झाली तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला आयतर जेलमध्ये जावं लागू शकतं किंवा दंड होऊ शकतो. आणि हे कचऱ्याच्या बाबतीत सुद्धा हेच आहे. त्यामुळे लोक जे आहेत ना त्यांना ती शेम असते की नाही आपल्यामुळे कोणालाही त्रास होता कामा नये. नंबर 5, तर मंडळी पाचवा असा महत्त्वाचा सिव्हिक सेन्स आहे सार्वजनिक मालमत्तेची काळजी. तर एकदा जर्मनीमध्ये मी बसमधून ट्रॅव्हल करत होते आणि तिथे सीटवरती एक स्क्रॅच झालेला होता, परंतु तिथं कोणी लिहिलेलं असं नव्हतं की पूजा लव्ज राहुल किंवा राहुल वेड्स पूजा. या उलट भारतामधली सिच्युएशन माहिती आहे, जर का बसमध्ये, ट्रेनमध्ये तुम्ही किंवा पब्लिक जे काही प्रॉपर्टीज असतात, अगदी टॉयलेटमध्ये सुद्धा बऱ्याचदा कुठे काही स्क्रॅच असेल तर त्याला अगदी पूर्ण बदाम करून किंवा त्याच्यामध्ये काहीतरी असं वेगळं काहीतरी टाकून हे हे लव्स ते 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 असं काहीतरी बऱ्याचदा लिहिलेलं असतं आणि ते म्हणजे झालेलं आहे, परंतु मला ते आठवलं. परंतु इथे जर्मनीमध्ये लिटरली 20-20 वर्ष जुन्या बस असतात आणि त्या सुद्धा अगदी नव्या कोऱ्या आतला इन्फ्रा मेंटेन केलेला असतो आणि ट्रेन सुद्धा तितक्या स्वच्छ आणि नवीन त्याचा इन्फ्रा असतो. कधीही असं तुम्हाला वाटणार नाही की बसल्यानंतर ही 20 वर्ष जुनी ट्रेन किंवा बस आहे अशी. त्यामुळं इथे लोकांना ना ती जी जबाबदारीची जाणीव आहे, आपलेपणाची जी जाणीव आहे पब्लिक प्रॉपर्टीबद्दलची, त्यामुळेच या गोष्टी इथे सर्व शक्य आहेत. कारण की आपल्याकडे हे माझं नाही ही जी काही मानसिकता आहे ना, त्यामुळे ज्या पब्लिक प्रॉपर्टीज आहेत त्या नीटनेटके न राहण्याचं जे काही मोठं कारण आहे ते आहे की हे माझं नाही. आणि हे कारण जरी असलं तरी सुद्धा सरकारचाही त्याच्यावरती वचक नाही की बाबा हे जर का तुम्ही नीट ठेवलं नाही तर तुम्हाला मोठा दंड बसेल किंवा तुम्हाला जेल होऊ शकेल. अशा जर का पनिशमेंट ठेवल्या तर नक्कीच आपल्या इथल्या सुद्धा पब्लिक प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या व्यवस्थित राहतील. नंबर 6, तर मंडळी, पुढचा जो सिविक सेन्स आहे तो एकदमच वेगळा आहे, तो आहे पाळीव प्राण्यांची जबाबदारी. तर आता भारतामध्ये सर्रास आपण मोकाट कुत्रे किंवा मांजर आपण रस्त्यावरती सहज बघतो, कारण आपल्याला ते सवयीचं आहे. परंतु जर्मनीमध्ये मी 5 वर्ष झालं राहते सलग, तर एकदाही मी असं रस्त्यावरती एखादा मोकाट कुत्रा जातोय किंवा मांजर सुद्धा मी सहसा पाहिलं, पण ते क्वचित अगदी. एकदाही असे मी मोकाट इतर जनावरं पाहिलेली नाहीत, कारण की मोस्टली इथे कुत्रे किंवा पेट्स पाळण्याची हॉबी आहे लोकांची, परंतु त्याची जी संपूर्ण जबाबदारी जी आहे ना ती लोक घेतात. अक्षरशः मुलासारखं इथं कुत्र्यांना किंवा मांजरांना ट्रीट केलं जातं. मी बघितलेलं आहे बऱ्याचदा वॉक करण्यासाठी लोक कुत्री घेऊन येतात, तर त्याचा पूर्ण त्याला दोरा असतो, टॅग म्हणतो आपण, त्याची चेन ती त्या मालकाच्या हातात असते. आणि महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक जो कुत्र्याचा मालक आहे ना तो इथे प्लास्टिक बॅग कॅरी करतो, कारण की रस्त्यावरून जात असताना जर का कुत्र्याने घाण केली तर ती संपूर्ण जबाबदारी जी आहे ना ती त्या मालकाची असते. लगेचच प्लास्टिक हँड ग्लोव्ह घालतात आणि ती घाण जी आहे ती उचलून डस्टबिनमध्ये टाकण्याचं काम ते करतात. आता एकदा तर काय झालं, आम्ही असंच विंटर वॉक करायला, म्हणजे स्नो पडला होता बराच आत्ता मध्यंतरी, आणि आम्ही वॉक करण्यासाठी गेलो, तर एक आजीबाई आली होती, ती कुत्र्याला घेऊन तिच्या वॉक करण्यासाठी, आणि बघितलं तर काय, त्या स्नोमध्ये त्या कुत्र्याने घाण केली होती. तर त्या आजीने लगेचच प्लास्टिक हँड ग्लोव्ह घातला आणि एवढ्या थंडीमध्ये सुद्धा त्या बाईनं ती घाण उचलून डस्टबिनमध्ये टाकून दिली. म्हणजे इतकी त्यांना त्यांच्या प्राण्यांची सुद्धा जबाबदारी घेण्याची इथे सवय आहे. पण हेच भारतामध्ये आपल्याकडे आपण पाहिलं तर मोकाट कुत्र्यांसाठी सरकारचे कुठलेही असे नियम नाही, कुठलीही शिस्त नाही, आणि काही लोक फॉलो करतात, परंतु अजूनही मेजॉरिटी ऑफ जे पॉप्युलेशन आहे आपल्या इथे ते रूल्स किंवा या बाबतीत स्वच्छता फॉलो करत नाही. नंबर 7, तर सातवा महत्त्वाचा सिविक सेन्स आहे सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान. तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे भारतामध्ये पब्लिक प्लेसेसमध्ये, मग अगदी ते गार्डन असू दे, बस स्टँड असू दे, रेल्वे स्टेशन असू दे किंवा इतरही आणखीन काही पब्लिक प्लेसेस असतात की त्या ठिकाणी लोक सर्रासपणे धूम्रपान करतात. तिथे अजिबात विचार करत नाहीत की आपल्या या कृत्यामुळे आपल्या शेजाऱ्यांना किंवा आपल्या सभोवतालच्या लोकांच्या आरोग्याला हानी आहे किंवा त्याचा त्यांना त्रास होईल. परंतु जर्मनीमध्ये हे स्ट्रिक्ट आहे की काही डिझाईन आणि स्पेशली जे काही अलोकेट केलेले एरियाज आहेत त्याच ठिकाणी धूम्रपान करणं अलाउड आहे. इतर पब्लिक ठिकाणी जर का धूम्रपान केलं तर मोठाच्या मोठा फाईन येतो. त्यामुळे सिविक सेन्स म्हणजे फक्त पब्लिक स्वच्छता एवढीच नसून दुसऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेणं हे सुद्धा आहे. नंबर 8, तर आठवा महत्त्वाचा मुद्दा आहे वेळ पाळणे. तर जर्मनीमध्ये फक्त ऑफिशियल गोष्टींसाठीच वेळ पाळतात असं नाही, इनऑफिशियल सुद्धा जर का गोष्टी असतील, उदाहरणार्थ कुठे इन्व्हिटेशन असेल, कुठलं सेलिब्रेशन असेल, तर लोक वेळेवर जाणंच पसंत करतात. आणि जर का दुसरे कोणी वेळेवर आले नाही तर त्यांना सुद्धा लोक इथे रूढ समजतात. तर आता आपल्याकडे माहितीच आहे, लग्न जर का 10चं असेल तर लोक 12ला डायरेक्ट जेवणासाठीच येतात डायरेक्ट आणि आहेर करून जेवण करून निघून जातात. परंतु जर्मनीमध्ये तसं अजिबात नाही. उदाहरणार्थ आता ऑफिशियल जर उदाहरण घ्यायचं झालं तर तुमचा जर का जॉब इंटरव्ह्यू आहे आणि तो 10 वाजता आहे तर तो 10 म्हणजे 10ला स्टार्ट होणारच. आणि जर का तुम्हाला कोणी इन्व्हाइट केलं असेल तर लिटरली लोक त्या वेळेच्या 1-2 मिनिट अगोदरच येतात, उशिरा अजिबात म्हणजे अजिबात जात नाहीत. आणि अचानक तर अजिबात नसतं, एखाद्या भेटीचं सुद्धा प्लॅनिंग करण्यासाठी ते खूप अगोदरपासून वेळ विचारतात आणि समोरचं सुद्धा त्याचं कॅलेंडर बघून ती कन्फर्म करतो आणि एकदा कन्फर्म केलं म्हणजे केलं. वेळ सुद्धा ते समोरचं सुद्धा तितक्याच आत्मीयतेनं फॉलो करतात. त्यामुळे वेळेची जी शिस्त आहे ना, ती इथे खूप जास्त आहे. नंबर 9, तर नववा महत्त्वाचा मुद्दा आहे नियमांवरचा विश्वास. तर जर्मनीमध्ये लोक जे आहेत ना, टॅक्स भरल्यानंतर त्यांचं वाक्य असतं की मी टॅक्स भरला आहे तर माझी सिस्टीम माझ्यासाठी उत्तमच करेल किंवा उत्तमच काम करेल. पण भारतामध्ये या उलट आहे. टॅक्स भरून उपयोगच काय आहे, कुणाचं भलं झालंय किंवा कोणाचा फायदा झालाय अशी मेंटॅलिटी आहे. कारण सिस्टीमवरती विश्वासच नाही, त्यामुळं रूल्स फॉलो करण्यामध्ये लोकांना अजिबात रस नाही किंवा ते मोटिवेटेडच नसतात की रूल्स फॉलो करावेत यासाठी. त्यामुळे जर का सिस्टीमनी चांगलं काम केलं तरच लोकांचा जो नियमांवरचा विश्वास आहे ना, तो जास्त ठाम होणार आहे. नंबर 10, तर 10वा आणि सर्वात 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 अत्यंत असा महत्त्वाचा सिविक सेन्स आहे, हे माझं नाही ही मानसिकता. कारण भारतामध्ये बस स्टेशन किंवा बस, रेल्वे स्टेशन किंवा रेल्वे वापरली जाणारी ही माझी नाही, ही सरकारची आहे. किंवा जे काही सरकारी उद्यान किंवा गार्डन आहे ते माझं नाही, सरकारचं आहे. कुठलीही सरकारी गोष्ट असू दे, पब्लिक प्रॉपर्टी असू दे, ती माझी नाही, ती सरकारची आहे. त्यामुळे त्याची स्वच्छता राखणं, त्याची काळजी घेणं ही जबाबदारी माझी नाही. हा जो काही आता सिविक सेन्स नाही हा इश्यू आहे, त्याचं एकमेव कारण म्हणजे हे माझं नाही हीच मानसिकता आहे. या उलट जर्मनीमध्ये सर्व जे काही पब्लिक प्लेसेस आहेत, पब्लिक थिंग्ज आहेत, त्याची काळजी घेणं, हे मी स्वच्छ नाही केलं तर माझी सिस्टीम घाण होईल किंवा ही माझी जबाबदारी आहे, नाही तर मला फाईन लागेल, हे जे काही लोकांची मानसिकता, त्याबरोबरच सिस्टीमचं एन्फोर्समेंट आहे, त्यामुळेच हा जो काही डिफरन्स आहे डेव्हलप्ड कंट्रीमध्ये आणि भारतासारख्या डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये, त्याचं एकमेव कारण आहे की आपलं मानण्याची किंवा हे आपलं आहे ही स्वीकारण्याची जबाबदारी जी आहे ना, त्याची तफावत. तर मंडळी, मला शेवटी फक्त एकच सांगायचं आहे की खरंच आपला भारत देश वाईट आहे का? मुळीच नाही. आपले भारतातील लोक जे आहेत ते वाईट आहेत का? मुळीच नाही. खरं तर आपली जी जबाबदारीची जी जाणीव आहे ना, ती आपण पुढे ढकलतो किंवा दुसऱ्यावरती ढकलतो किंवा बऱ्याचदा ती चुकवतो सुद्धा. खरं पाहायला गेलं तर सिविक सेन्स म्हणजे कोणीही पाहत नसताना सुद्धा आपण जाणीवपूर्वक व्यवस्थित वागणे, दुसऱ्याचा विचार करणे आणि महत्त्वाचं म्हणजे मी जर का आज व्यवस्थित वागलो तर याचा परिणाम माझ्या सिस्टीमवरती कसा होणार आहे किंवा त्याचा फायदा माझ्या सिस्टीमला काय होणार आहे, याचा अर्थ म्हणजेच सिविक सेन्स आहे. जर का आपल्या देशात 10% लोक बदलले तर देश जो आहे ना तो 50% बदलतो किंवा सुधारतो. तर मंडळी, मी जर्मनीमध्ये राहून 5 वर्षामध्ये हे अनुभवलं आहे आणि शिकले सुद्धा आहे की देश जो आहे ना कुठलाही, तो त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरमुळे विकसित नाही होत, तर तो तिथल्या विकसित लोकांच्या सवयीमुळे विकसित होतो. सर्वात शेवटी एकच सांगेन की भारतामध्ये सिविक सेन्स नाही असं अजिबात नाही, कारण आपली जी सिस्टीम आहे ती इनकन्सिस्टंट आहे. जर का कडक नियम, सिस्टीम एन्फोर्समेंट, त्याबरोबर ट्रान्सपरन्सी ठेवली तर लोक आपोआपच शिस्तबद्ध होतील, नियम पाळायला लागतील आणि त्याचा अर्थच आपला देश जो आहे तो कम्प्लिटली डेव्हलप्ड कंट्री म्हणून होईल. तर मंडळी, जर का तुम्हाला वाटत असेल की आपल्यापासूनच बदलाची सुरुवात व्हायला हवी आहे, तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त इतर तुमच्या मित्रपरिवारामध्ये किंवा तुमच्या इतर रिलेटिव्हजमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.